चोरट्यांनी सायकल, मोटरसायकल नव्हे तर चक्क बँडची गाडी चोरून नेल्याचा प्रकार Dhule तालुक्यातील नेर परिसरात घडला आहे. या संदर्भात बँड मालकाने Dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.
चोरट्यांनी आता शहराबरोबर खेड्यांकडे देखील आपला मोर्चा वळवला आहे. सध्या तर या संधीसाधू चोरट्यांचा वावर एवढा वाढला आहे की ते घरफोडीबरोबर आता वाहन चोरण्यातही मजल मारताना दिसून येत आहेत. Dhule तालुक्यातील नेर परिसरातील लोंढा नालाजवळील हॉटेल सातबाराजवळ लक्ष्मीनारायण नावाची बँडची गाडी चक्क चोरट्यांनी चोरून नेली. एवढी मोठी गाडी चोरट्यांनी चोरली कशी आणि याचा कोणाला सुगावाही लागला नाही, अशा विवंचनेत नेर व लोंढा नाला परिसरातील ग्रामस्थ पडले आहेत. विशेष बाब म्हणजे चोरट्यांनी पोलिसांना मोठे आवाहन दिले आहे. दुसरीकडे या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे व सदर गाडी लवकरात लवकर मिळावी तसेच चोरट्यांचा बंदोबस्त करावा यासाठी गाडी मालक प्रदीप विजय माळी यांनी Dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे.